ओडिशातील कोरापूट जिल्ह्यातील प्रसिद्ध डुडुमा धबधब्यावर एक हृदयद्रावक घटना घडली आहे. सागर तुडू नावाच्या 22 वर्षीय तरुण यूट्यूबरने त्याचा व्हिडिओ बनवत असताना अचानक आलेल्या पाण्याच्या जोरदार प्रवाहात आपला जीव गमावला. सागर आणि त्याचा मित्र पर्यटनस्थळी व्हिडिओसाठी आले होते. धबधब्याजवळ वेगवेगळ्या कोनातून शॉट्स घेत असताना सागर एका शिळेवरून घसरला. मदतीसाठी काहींनी दोर टाकून प्रयत्न केला, पण पावसाचं वाढतं पाणी आणि धरणातून सोडलेलं पाणी यामुळे पाण्याचा वेग इतका झाला की तो त्यात वाहून गेला. हे सगळं कॅमेऱ्यात कैद झालं आणि सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झालं. प्रशासनाने शोधमोहीम सुरू केली असली तरी मुसळधार पावसामुळे कामात अडथळे येत आहेत. हा दुर्घटनाग्रस्त क्षण आपल्या सर्वांना सावधगिरीचा संदेश देणारा आहे. सागर तुडूच्या कुटुंबियांसाठी आणि त्याच्या चाहत्यांसाठी ही बाब अतिशय दुःखद आहे.
କଣ ଅସୁବିଧା ହେଲା? ଘାସ ପଡ଼ିଗଲା ତ ମୁଁ ମାଲା ଧରଲା। ଏ ଭାଇ, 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 ନାଇଁ ନାଇଁ ଗଲା।
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.